नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti mitra S K S K Patil आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज शेतकरी वर्ग हा पारंपरिक शेती करून तोट्यात जातोय, तर त्याच्यासाठी वेगळा मार्ग अवलंबणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल, कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन कसं मिळवता येईल आणि पारंपरिक शेतीतून बाहेर पडणं ही काळाची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आंबा फळबाग लागवड करून कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन कसं घेता येईल आणि कोणती व्हरायटी आपल्याला कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन देईल त्याबद्दल अधिक जाणून घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता का मी ज्या बागेमध्ये उभा आहे तर त्या त्या बागेमधील व्हरायटीचं नाव आहे A T M Thailand variety. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सध्या स्थितीला डिसेंबर महिना चालू आहे आणि इतर आंब्याच्या व्हरायटीच्या तुलनेमध्ये याची सेटिंग पण झालेली आहे आणि तुम्ही फळधारणा दिसून येत आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, म्हणूनच atm म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला पैसे काढता, All Time mango त्या पद्धतीमध्ये तुम्ही बाराही महिने या व्हरायटीपासून फळ घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीपासून वर्षातून दोन ते तीन वेळेस तुम्ही उत्पादन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीची उंची चार ते पाच फूट वाढते आणि लागवडीचं अंतर आहे आठ बाय आठ. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीमध्ये पहिले तुम्ही दोन ते तीन वर्ष आंतरपीक पण घेऊ शकता आणि याच्यासाठी हलक्या स्वरूपाची मुरमाड जमिनीची आवश्यकता असते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचे तुम्हाला जर रोपे अवेलेबल पाहिजे असतील तर ते श्रीरामपूर एम I D सीमध्ये संकेत नर्सरी येथे उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.